आजचा जो बायोडाटा आहे तो एका नाममात्र घटस्फोट झालेल्या महिलेचा आहे. त्यांना लग्नापासून कुठलेही अपत्य नाहीये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अपेक्षा सुद्धा अतिशय साधारण आहेत. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही व्यक्ती जर का या अपेक्षित बघत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण यांची थोडक्यात माहिती पाहूयात. या मुलीचं जन्म वर्ष आहे एकोणीसशे एकोणनव्वद, उंची त्यांची पाच फूट दोन इंच आहे, शिक्षण त्यांचं बारावी झालेलं आहे. यांचं मूळचं गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या पुणे सिटीमध्ये सध्या स्थायिक आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर का फॉलो केले नसेल तर कृपया चॅनलला आठवणीनं फॉलो करा. कारण आज आपण समाजात पाहतोय की मुली खूप चांगल्या प्रकारे शिकलेल्या आहेत. कमी शिकलेल्या मुलींची स्थळं आज समाजामध्ये खूप कमी प्रमाणात आहेत. त्यामुळे मुलींच्या अपेक्षाही त्या तुलनेमध्ये वाढलेल्या आहेत. पण आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो की ज्या मुलांची चांगलं शिक्षण झालेले आहे, ज्या मुलींची चांगलं शिक्षण झालेले आहेत त्यांच्याही लग्नासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. पण विशेष करून काही जे अशी मुलं आहेत की त्यांचे शिक्षण कमी आहेत किंवा जे मुलं खेडेगावात राहतात त्यांच्याकडे सहसा कोण लक्ष देत नाही, त्याही मुलांच्या लग्नासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मान्य आहे त्या मुलांसाठी मिळते बहुतेक स्थळे कमी असतात, पण कोणीतरी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि आम्ही त्या मुलांच्या लग्नासाठी सातत्याने प्रामाणिक प्रयत्न करत राहतो. समाजातच मुलींची स्थळे कमी, शिकलेले कमी असल्यामुळे आमच्याकडेही स्थळे खूप कमी प्रमाणात उपलब्ध होतात, पण जी उपलब्ध होतात ते आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो आणि याच प्रयत्नातून लग्न जमायला सुद्धा नक्कीच मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये अजूनपर्यंत नावनोंदणीविषयी माहिती घेतलेली नसेल तर आजच फोन करा. फोन करताना कृपया सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा आणि आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी तुम्ही माहिती घ्या. किंवा तुम्हाला थेट जर का आपल्या ऑफिसमधून भेटायचं असेल तर पुण्यात आपलं धनकवडी कात्रज एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि सातारा सिटीमध्ये बरोबर रेसिडेन्सी सेंटर समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. तर आपण आता यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहूया. व्हिडिओच्या मी सुरुवातीला सांगितलं होतं यांच्या अपेक्षा अतिशय साधारण आहे. त्यांच्या अपेक्षा आहे की मुलाचं शिक्षण हे किमान दहावी झालेलं असावं, दहावीपेक्षा जास्त असेल तर उत्तमच आहे. त्यासोबतच एखादा मुलगा जर का चांगली शेती करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल, किंवा एखादा मुलगा नोकरी करतोय किंवा एखादा मुलगा जर का स्वतःचा व्यवसाय आहे असंही स्थळ त्यांना चालेल. फक्त मुलगा हा पुणे जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं आणि मुलगा पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्याही ठिकाणी सेटल असावा. तो मुलगा घटस्फोटच असेल तरीही चालेल, एखादा मुलगा विधुर असेल तरीही त्यांना चालेल. फक्त त्याला लग्नापासून कुठलंही अपत्य नसावं, कारण यांनाही कुठलंही अपत्य नाहीये. आणि एखादा जर का मुलगा प्रथम आहे आणि त्याची जर का यांना स्वीकारायची तयारी असेल असंही स्थळ यांना चालेल. त्यामुळे नक्कीच अशा साधारण अपेक्षा असणारे स्थळ आज खूप कमी आहेत. त्यामुळे विनंती आहे तुमच्या ओळखीचा कोणीही व्यक्ती या अपेक्षित बसत असेल आठवणीने व्हिडिओ शेअर करा, त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.